बघा मित्रांनो, इकडं पावसानं कसं पाणीच पाणी झालं सगळं. तर कालपासून पाऊस भरपूर पडायला लागलेला आहे आणि वापसा पण व्हायना झाला आहे, कारण कामं राहिलेत. बघू शकता इकडं हे दुसऱ्याचा ऊस आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा किती तण झालेले. तर अशा पद्धतीनं भरपूर तण झालेले आहेत शेतामध्ये आणि पाऊस काही दम खाय नाही. तर पावसानं 2-4 दिवस तरी उघाड द्यावा, कारण शेतकऱ्यांचे कामं भरपूर राहिलेली आहेत. तर उघाड दिली तर 2-4 दिवसात कामं उरकून घेतील शेतकरी, कारण कसं असतं, कोणाकडं माणसं असतात कोणाकडं नसतात. तर कोणी सर्व्हिसवाले असते त्यांच्याकडं माणसं नसते, त्यांना माणसं लावून काम करून घ्यावं लागते. ज्याच्याकडं माणसं आहेत ते काम करून घेतात पटापटा. तर प्रत्येकाची कामं ओली तिली ओली तिली राहिलेलीच आहेत. तर आपलं पण राहिलं खुरपायचं. तर एक तुकडं म्हणजे 1 एकरभर कापूस खुरपायचा राहिला, पुन्हा नंतर फवारायचा राहिला. असे बरेच काय कामं आहेत की ती राहिलेत. आणि पाऊस काय दम खाय नाही. बघू शकता इकडं पाऊस किती पडलेला आहे. आणि इकडं बघू शकता सोयाबीनमध्ये सुद्धा चिखल झालेला आहे भरपूर आणि पाणी पण साचलेले कुठं कुठं. तर इकडे वाटावर बघा किती चिखल झाला आहे. तिकडे समोर बघा पाणी पण साचलेले. तर भरपूर पाऊस झालेला आहे इकडं. आणि इकडं आभाळ पण बघू शकता आणि रिमझिम चालूच आहे पाऊस, बघू शकता इकडं. तर खूप आभाळ बी आलेले, त्याच्यामुळं पावसाची जास्त आज पण शक्यता आहे. काल पण पडला, काल खूप पाऊस पडला. तर बघू शकता इकडं वाटावर किती पाणी साचलेलं आहे. तर मित्रांनो, आमच्याकडं तर खूप पाऊस झाला आहे, तर तुमच्याकडं पाऊस आहे का नाही हे कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या Utreshwar Chate vloge ह्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या भावानं टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर बघू शकता मित्रांनो, इकडं पाणी साचलेलं आहे वाटावर. इकडं सोयाबीन बघा, हे पाहिल्या सोयाबीन आपल्या पेरलेले आहेत आणि जे मागून पेरले ते बघू शकता तिकडं खोज्या खोज्या सोयाबीन आहेत, बघू शकता इकडं. तर चिखल झाला आहे आणि बघा बुटाला किती चिखल चिटकायला लागला आहे, चालाय पण येईना झाले. तर पाहू शकता इकडं समोर इतका चिखल झालेला आहे आणि पाणी पण साचलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडं आपण सोयाबीन काल फवारली, त्याच्यामुळे आलो तो चक्कर मारायला. तर बऱ्याचशा आळ्या अशा मरून पडलेल्या आहेत खाली आणि पाऊस जोरात होता थोडासा, त्याच्यामुळं पण आळे थोडेसे मेलेले आहेत, खाली पडलेले. आणि बघू शकता, मला वाटतंय की तणनाशक जेव्हा मी आणलं होतं सोयाबीनवरलं त्याच्यामुळं पण आळ्या भरपूर अशा मेलेल्या आहेत. तर बघू शकता, कारण काल फवारले आणि काल काही इतका पाले आलेलं नाही. तर ही जी शेंडी दिसते तुम्हाला, तर ही शेंडी पहिलीच फुटलेली आहेत. तर ते शाकेद नावाचं तणनाशक फवारल्यापासून पुढे आलेले. तर ह्याला काहीच आळीनं खाल्लेलं नाही, जेणेकरून आपल्याला समजून की आपली शाकेज मारल्यापासून नंतर पुन्हा पानं फुटलेले ते, तर ह्याला आळीने खाल्ले नाही. तर कारण शाकेज नावाच्या तणनाशकनं सुद्धा आळी मरू शकते असं मला वाटतंय. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं सोयाबीन आपली क्लिअर झालेली आहे. आता नवीन पालवी जी फुटलेली ती पालवी आपली क्लिअर आहे. तर बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्याकडं तर खूप पाऊस पडायला लागलेला आहे. तुमच्याकडं पाऊस आहे का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले शेतातील कामं करीत राहा. जय जवान, जय किसान.